हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना 1 वाटी ताज्या मटारपासून झटपट असा डोसा बनवणार आहोत. तर बघा, मी त्यासाठी 1 वाटी हिरवा मटार घेतले, कोथिंबीर घेतली मूठभर, अद्रक घेतले अर्धा इंच, मीठ घेतले, जिरे घेतले 1 चमचा आणि 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्या. आता आपण ना हे सर्वप्रथम हे वाटून घेऊया आपण मिक्सरच्या पॉटमध्ये. मिक्सरचा पॉट घेतले आता मी, मटार घेते आता, हे ताजा मटार घेतला, त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या, अद्रक आणि मूठभर कोथिंबीर, थोडं पाणी टाकून वाटून घेऊया आपण. जिरे पण याच्यातच ॲड करूया आणि मीठ पण थोडं पाणी टाकून ॲड करूया, वाटून घेऊया. झालं बघा असं स्मूथ असं वाटून. आता एका वाटीमध्ये काढून घेते मी. आता ज्या वाटीने हिरवा वाटाणा घेतला होता ना त्याच वाटीने मोजून बारीक रवा घेते 1 वाटी. झटकीपट होतं 10 मिनिटामध्ये नाश्ता. आता हे चांगलं मिक्स करून घेते. थोडं थोडं पाणी ॲड करून आपण जसं डोशाला बॅटर करतो ना त्याप्रमाणे हे करायचं. कलर किती सुरेख आला बघा, हिरवा छान असा. अजून थोडं पाणी ॲड करायला लागेल याच्यात. थोडं थोडं पाणी ॲड करायचं, एकदा जास्त नाही करायचं. आता आपण याच्यात रवा टाकलाय ना त्यामुळे 5 ते 10 मिनिटासाठी मी रेस्ट करायला ठेवते. झालेत बघा 15 मिनिटं रेस्ट देऊन. आता बघूया आपण कसं आहे आपलं बॅटर. अशा पद्धतीने आहे, थोडं घट्ट झालं आहे ना. आता याच्यात थोडं पाणी ॲडजस्ट करून थोडं आपण डोसाला लागतं त्याप्रमाणे आपण बॅटर तयार करून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकून हे करायचं.
चांगलं बॅटर फेटून घ्यायचं चांगलं. गॅसवरती तवा पण गरम करायला ठेवला मी. आता लगेचच आपण डोसे टाकून घेऊया. झालं रेडी. आता याच्यामध्ये ना पाव चमचा सोडा टाकून घेऊया, म्हणजे याला चांगली जाळी येते आपल्या नाश्त्याला आणि चांगला खरपूस पण भाजला जातो. आता हे ॲक्टिवेट करण्यासाठी थोडंसं 1 चमचा पाणी टाकते त्याच्यात आणि एकाच दिशेने चांगलं फेटून घ्यायचं असं. गॅसवरती तवा ठेवला, आता याला तेल लावून घेऊया चांगलं. आता तवा चांगला गरम झालेला पाहिजे, कडकडीत चांगला गरम झाला का तेल लावलं. आता तव्याचं टेम्परेचर मेंटेन होण्यासाठी त्याच्यावरती आता पाण्याचा हातका मारून घ्यायचा आणि ते असं पुसून घ्यायचं. अशा प्रकारे सर्व डोसे करून घेते आता हिरव्या मटारचे डोसे. पलटून घेते, काढून घेते. आता रेडी आपला मटारचा डोसा दही आणि टोमॅटो केचप बरोबर सर्व केला. बघा तुम्ही पण असं करून बघा आणि मित्रमैत्रिणींना शेअर करा सर्व व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.